Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
होळी आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सुरक्षा यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्तचर यंत्रणांना मिळालेल्या माहितीच्या आधारे महाराष्ट्रातील अनेक संवेदनशील भागात विशेष खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गुप्तचर यंत्रणांच्या अहवालानुसार काही समाजकंटक होळी दरम्यान वातावरण बिघडवण्याचा, सामाजिक बांधिलकी कमकुवत करण्याचा आणि दंगली घडवण्याचा प्रयत्न करू शकतात. या धोक्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणांना विशेषतः मुंबई आणि इतर संवेदनशील भागात कडक दक्षता ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ज्या भागात यापूर्वी जातीय तणावाच्या घटना घडल्या आहेत त्या भागात दक्षता वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोणत्याही लहान घटनेला गांभीर्याने घेण्याचे निर्देश सुरक्षा यंत्रणांना देण्यात आले आहेत, जेणेकरून परिस्थिती बिघडण्यापूर्वीच त्यावर नियंत्रण मिळवता येईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार धार्मिक स्थळांचा वापर कोणत्याही प्रकारच्या प्रक्षोभक कारवायांसाठी होणार नाही याची काळजी घेण्यास सुरक्षा यंत्रणांना सांगण्यात आले आहे. याशिवाय कोणत्याही किरकोळ संघर्षाला दंगलीचे स्वरूप येऊ नये म्हणून पोलीस दलाला हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. राज्यभरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे, तसेच गस्त आणि गुप्तचर यंत्रणांवर देखरेख वाढवण्यात आली आहे. संशयास्पद हालचालींवर सुरक्षा यंत्रणा बारकाईने लक्ष ठेवून आहेत. होळी आणि रंगपंचमी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आणि प्रशासन पूर्णपणे सतर्क आहे. नागरिकांना कोणत्याही अफवांवर लक्ष देऊ नका आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींची त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना माहिती द्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.